नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
एकशे चौसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींचा एकाच शिक्षकावर शिक्षणाचा भार. उमरखेड तालुक्यातील बिटरगाव केंद्रातील सावळेश्वर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अनेक महिन्यापासून एक ते दोन शिक्षकांवर शाळा सुरू असल्याचे शाळा सुधार समितीचे अध्यक्ष परमेश्वर रावते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळेश्वर येथे पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असून यामध्ये एकशे चौसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षण घेत असून अनेक महिन्यापासून या जिल्हा परिषद शाळेवर एक किंवा दोन शिक्षक हजर असतात. बाकीचे शिक्षक शासकीय कामासाठी किंवा ट्रेनिंगसाठी नेहमीच पाठवले जातात, अशी खंत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परमेश्वर रावते यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. तसेच प्रभारी मुख्याध्यापक कोंडबा काटे, ह भ प ठाकूर बुवा महाराज तथा तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी काळबांडे, विलास रावते, पालक उपस्थित होते. तेव्हा जाणून घेऊया शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष परमेश्वर रावते यांची प्रतिक्रिया.
मी शाळा समितीचे अध्यक्ष परमेश्वर नारायण रावते. अ, शिक्षक आमचे अ, पाच शिक्षक आहेत आमच्या शाळेवर. वर्ग सातवा आहे, पहिली ते सातवापर्यंत वर्ग आहे. पाच शिक्षक आहात. पाच शिक्षक असून अ, तीन शिक्षक अ, सुट्टीवर, म्हणजे ते त्याची काय इंटरव्ह्यू टर्निंग काय राहते त्या अ, याच्यावर राहते तर. आणि दोन शिक्षक आहात. दोन शिक्षकामधला एक शिक्षक अ, दरवेळेसच माझा कोणातरी नाही कोणातरी केंद्र केंद्र प्रमुख म्हणते की मला या शाळेवर पाठवावं लागते, त्या शाळेवर पाठवावं लागते. याच्या संदर्भात मी बी ओ साहेबाकडे तीन वेळेस गेलो होतो. बी ओ साहेब म्हणले की याच्यानंतर असं होणार नाही, मी तुमच्या शाळेवरला शिक्षक दुसरीकडे पाठवणार नाही, असं म्हणून मला त्यानं अ, परत केलं. तीन वेळेस गेलो होतो मी. तीन वेळेस गेलो तरी हे पाय त्यानं जास्तीत जास्त एक महिना सुरळीत चालवलं. मी त्याला भेटल्यानंतर त्यानं परत असंच चालू केलं की आज पाच शिक्षकाच्या वा- अ, पाच शिक्षक आ- असून माझ्या शाळेवर फक्त एकच शिक्षक आहे आणि माझ्या शाळेचे आणि शाळेच्या लेकराची यानं खूप दयनीय अवस्था केलेली आहे. फक्त माझे लेकरं इथं खिचडी खाऊन एकूण मारामाऱ्या करून अं, अं, घराकडे जात आहे. वारंवार याच्या पालकाचे फोन येतात की बाबा तुमचे शिक्षक काय करतात, बाबा तुमचे शिक्षक काय करतात. तर मला एक म्हणायचं आहे अं, केंद्र प्रमुखला की मी तुमच्याकडे तीन वेळेस भेटीला येऊन तुम्ही जर माझं ऐकत नसाल तर मी या पालकाला उत्तर काय देणार, शिक्षकांना काय बोलणार?
आमच्यानंतर एक शाळेचे काम चालू आहे. मला एवढी भीती राहते की अ, शाळेचे काम चालू असताना लहान लहान लेकरं उड्या मारतील, लागल, काय होईल, म्हणून मी वारंवार शाळेमध्ये दिवसातून तीन चार चक्रा मारत असतो आणि काटे सरांना सांगत असतो की बाबा, लेकराला पदशीर वर्गात बसवा, लेकराला शिकवा, चांगलं सांगा.
जी काळबांडे, अ, महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष, सावळेश्वर. मी सहज या रस्त्यानं जात होतो आणि जाता जाता माझी नेहमी एक अ, शाळेमध्ये एंट्री असते, कारण का आपलं एक कर्तव्य आहे. गावची शाळा कशी प्रकारे श- शिकवतात शिक्षक वगैरे आणि मुलं कशा प्रकारे वावरतात काय नाही सगळं बघावं लागतं. त्या दृष्टीने मी नेहमी एक चक्कर मारतो. आज अचानक शाळेमध्ये आलो आणि ब- पाहतो तर शिक्षक दिसत नव्हते. एकच शिक्षक असल्यामुळे एका वर्गावर गेले होते ते. ते त्यांना भेटलो मी, त्यांना सांग त्यांना विचारलं की बाबा अ, बाकी सर कुठे आहे सर, एकावर एक तुमच्यावर लोड आहे का? तर सर बोलले की आमचे तीन शिक्षक ट्रेनिंगला गेलेले आहेत आणि एक शिक्षक दुसऱ्या शाळेवर पाठवलेले आहेत, त्यामुळे मला एकट्यावरच हा भार आहे. मग मी म्हटलं, मी त्यांच्याकडून नंबर घेतला सरांचा, जे केंद्र प्रमुख आहेत आणि बी ओ आहेत, ते शिक्षण अ, अधिकारी आहेत उमरखेडचे. दर्शनवार सरांनाही बोललो, तर दर्शनवार सरांना बोललो की तुम्ही या या शाळेवर एकच शिक्षक आहे. ते सर बोलले की आम्हाला माहीत नसते कोणते शिक्षक एक आहे का दोन आहे, परंतु आता सध्या ट्रेनिंग असल्यामुळे अ, प्रत्येक शाळेला एक दोन शिक्षक ठेवण्यात आलेले आहेत. तर आम्ही बोललो की आमच्या एकूण सातवा वर्ग सातवा वर्गापर्यंत एकशे चौसष्ट विद्यार्थी असताना सुद्धा एका शिक्षकावर कसं होईल? तर त्यावेळेस ते बोलले की मला माहीत नसते की किती शिक्षक आहेत ते. तर मी त्यांना विनंती केली की सर, किमान दोन शिक्षक ठेवा, ट्रेनिंग असू द्या, ट्रेनिंग देणं फार गरजेचं आहे. ट्रेनिंग दिल्याशिवाय शिक्ष शिक- शिक- शिक्षकांना शिकवणं सोपं जाईल. त्या दृष्टीनं त्यांना बोललो की तुम्ही कृपा करून आमच्या इथं उद्यापासून तरी किमान दोन शिक्षक पाठवा.
विद्यार्थी मित्रांनो, आज कित दिनांक काय आहे आज? आ अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपल्या शाळेवर शिक्षक किती आहेत? किती? एकच आहे का? एवढ्या विद्यार्थ्यांना एकच शिक्षक शिकवायले तुम्हाला? बाकीचे सर कुठे गेले? आ ट्रेनिंगला गेले का? आपल्या शाळेवर पूर्ण शिक्षक किती आहेत? पाच शिक्षक आहेत. पाच शिक्षकामधून फक्त एकच शिक्षक तुमचे काटे सर आहेत. बर.